नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. दिवाळी असो का रोजची चहाची वेळ, खुसखुशीत शंकरपाळीशिवाय मजाच येत नाही, नाही का? आज आपण अगदी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी, भरपूर लेअर सुटलेली अर्धा किलो मैद्याची पारंपरिक शंकरपाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज मी तुम्हाला एक ट्रिक पण सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या शंकरपाळ्या कधीच तेलात विरघळणार नाहीत आणि त्या प्रत्येक वेळी परफेक्टच होतील. चला तर मग लगेच सुरू करूयात. ह्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. बघा, एक वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे, तुम्ही साखरही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी तूप घ्यायचं. त्यानंतर हे चार वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे हा अर्धा किलो मैदा आहे. हे अचूक प्रमाण आहे अर्धा किलोच्या ह्याच्यामध्ये मी वाटीचं माप सांगितलेलं आहे, तर हे अचूक माप आहे. तर आता आपण बघा कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. खालून गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण बघा त्यामध्ये आता लगेचच एक वाटी पिठी साखर घालणार आहोत. तुम्ही साखर घ्या किंवा पिठी साखर घ्या, हे फक्त आपल्याला ह्या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. ह्याचा पाक बीक बनवायचा नाहीये, फक्त पाण्यामध्ये आपल्याला हे विरघळून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण आता हे पूर्ण हे पाण्यामध्ये विरघळून घेऊयात. बघा अशा प्रकारे आपलं हे साख पिठी साखर जी आहे ना ती विरघळली गेली. त्यानंतर आपण आता त्यामध्ये अर्धी वाटी तूप घालणार आहोत. आता आपण हे एकत्र करून घेऊयात. आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे की हे मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मैदा घालायचा आहे. बघा आपण आता चार वाटी मैदा घालून घेणार आहोत, म्हणजेच अर्धा किलो मैदा आहे हा. हे वाटीच्या मापाने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, अचूक प्रमाण आहे हे साहित्याचं. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा आणि तुमच्या शंकरपाळ्या कशा झाल्या ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आता आपण हे एकत्र करून घेऊयात. बघा अशा प्रकारे हे पीठ आपण असं मळून घेऊया. फक्त अंगठ्याने आपण हे आतल्या दिशेने पीठ मळून घ्यायचं, ह्याला ह्या पिठाला जास्त मळायचं नाही.
बघा अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला हे थोडं पाणी शिंपडून आपण हे अंगठ्याच्या साहाय्याने आतल्या दिशेने हे पीठ फक्त दाबून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त मळत बसायचं नाही. जास्त पीठ मळल्याने काय होतं, त्याचे लेयर्स ह्या दाबल्या जातात. बघा इतपत आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते बघा कसे लेयर्स आतमध्ये सुटलेले असतात. बघा असं पीठ खोलून बघायचं तर आपल्याला भरपूर लेयर्स हे पदर सुटलेले दिसतात, म्हणून हे पीठ जास्त मळत बसायचं नाही. बघा त्यातला एक गोळा आपण घेतला. आता हे आपण लाटून घेऊयात. बघा इतपत आपल्याला हे ठेवायचं आहे. त्यानंतर आपण आता हे फोल्ड करून घेऊया. बघा अशा प्रकारेच फोल्ड करा, म्हणजे लेयर्स ह्या जास्त सुटतात. तर बघा आपण अशा प्रकारे हे फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे लाटून घेऊया. चौकोनीच आपण असं लाटून घेऊयात. आता सर्वात महत्त्वाची टिप्स तुमच्यासाठी की आपण ज्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत ना त्या सुरीनेच कट करायच्या. सुरीने कट केल्यामुळे काय होतं की ज्या लेयर्स असतात ना त्या दाबल्या जात नाहीत, म्हणून शक्यतो सुरीनेच कट करा. तर आपण बघा कडा अशा प्रकारे काढून घेऊया. बघा आपण आता ना तुम्हाला डायमंड शेप करायचा डायमंड करा, स्क्वेअर करायचा स्क्वेअर शेप करा. तर आपण आता स्क्वेअर शेपमध्ये आपण शंकरपाळी काढून घेऊयात. बघा आपण आता ह्या शंक सगळ्या शंकरपाळ्या आहेत ना ह्या काढून घेऊया. चला तर आपण अशा सगळ्या शंकरपाळ्या काढून घेतल्या. आता आपण तळायला घेऊयात. बघा आपण बारीक गॅसवरती आधीच तेल तापायला ठेवलं होतं. एक गोळा टाकून घ्यायचा आणि तो असा हळूहळू वरती आला ना म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर सगळ्या शंकरपाळ्या आपण बघा त्यामध्ये घातल्या. आता एखाद मिनिट ह्याला हात लावायचा नाही. एखाद मिनिटानंतर चमच्याच्या मागच्या बाजूने आपल्याला त्या फक्त बाजूने अशा हलवून घ्यायच्या आहेत, कारण शंकरपाळ्या फार नाजूक असतात, त्याच्यामुळे त्या फक्त अशा साईडने अशा फक्त त्यांना खाली चिकटू नये म्हणून अशा हलवून घ्यायच्या, ते पण एखाद मिनिटानंतर. आणि ह्या आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत. मोठ्या फ्लेमवरती ह्या शंकरपाळ्या तळायच्या नाहीत. लो टू मीडियम फ्ले फ्लेमवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या तुमच्यासाठी खास टिप्स आहेत. बघा कशा टम्म आणि आपल्या कशा भरपूर लेयर्स आलेल्या आहेत त्याला. बघा अशा टम्म फुगून त्या वरती आलेल्या आहेत. इतपत आपल्याला त्यांना अशा चांगल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर बघा आपल्या अर्धा किलो मैद्याच्या खुसखुशीत शंकरपाळ्या तयार आहेत आणि खुसखुशीत आणि परफेक्ट झाल्या आहेत, एकदम बिस्किटासारख्या. ह्या टिप्स आणि अचूक प्रमाण वापरून तुम्ही शंकरपाळी घरी नक्की बनवा. ही रेसिपी बघा आपली कच्ची शंकरपाळी आणि तळलेली शंकरपाळी तर दुपटीने लेयर्स त्याला आलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि अशा सोप्या परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ हे जे नोटिफिकेशन आहे ना तुम्हाला लगेच कळेल. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.